एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला रंगत येत असताना अवकाळी पावसाने जोरदार आगमन केल्याने निवडणुकीच्या प्रचारसभा रद्द कराव्या लागल्या आहेत. तर पुढील पाच दिवसात होणाऱ्या प्रचारसभांनाही पावसाचा फटका बसणार असल्याचे चित्र दिसत आहे. भारतीय हवामान विभागाकडून प्राप्त झालेल्या हवामान अंदाजानुसार राज्यात काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुणे परिसरात जोरदार पाऊस सुरू झाला आहे. पालघर जिल्ह्यात पुढील पाच दिवसात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पालघर लोकसभा निवडणुकीसाठी येत्या पाच ते सहा दिवसात अनेक मोठ्या प्रचारसभांचे आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान पालघर जिल्ह्यातही हवामान खात्याने जोरदार पावसाचा इशारा दिल्याने प्रचार सभांना अडथळा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुण्यात अनेक भागात सध्या पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. दरम्यान पावसामुळे पुण्यातील उकाड्यापासून थोडासा दिलासा मिळाला आहे. मात्र पुण्यात शुक्रवारी लोकसभा निवडणुकीच्या अनेक राजकीय पक्षांनी सभांचे आयोजन केले होते. या सभांना पावसाचा फटका बसला असून सभा रद्द कराव्या लागल्या आहेत. पुण्याशिवाय अहमदनगर, सांगली आणि संभाजीनगर जिल्ह्यातही पावसाने झोडपले आहे. त्यामुळे निवडणूक प्रचाराला अडथळा निर्माण झाला आहे. एकीकडे राजकीय वातावरण तापलं असताना आता पुढील पाच दिवस पावसाचे असल्याने अनेक पक्षांचा राजकीय प्रचार थंडावणार असल्याचे वातावरण दिसून येत आहे.